नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही शेतामध्ये चूल पेटवून बिर्याणी बनवत आहोत. त्यासाठी इथे टोपात पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यात ताजी तेजपत्त्याची 4-5 पानं टाकलेली आहेत.
खडा
खडा मसाला, 5-6-7 लवंग, दालचिनीचे तुकडे आणि 3-4 वेलची. छोट्या 2 पळ्या तेल टाकलेलं आहे.
कळकळीत होत. हा, टाक अजून दोन.
आम्ही सर्वजण गावाला पार्टी करत आहोत, त्यासाठी बिर्याणी बनवत आहोत. आता आम्ही टाकतोय चवीनुसार मीठ
अरे अरे I I I I I I.
आणि बिर्याणीसाठी सर्व मेंबर इकडे मदतीसाठी सगळे आलेले आहेत. सर्वजण आम्ही गावी आलेलो आहोत.
आता खाली 10-15 करा.
बसण्यासाठी आम्ही मोठी ताडपत्री घातलेली आहे, त्याच्यावरती सगळीजण लहान मुलं बिलं सगळी बसलेली आहेत.
पूरा मोबाईल घेऊन ये माझा.
आता इथे पाण्याला आधण आलेलं आहे, तर आम्ही आता त्याच्यात तांदूळ घालत आहोत.
थांब थांब.
अर्धा तास भिजवलेले तांदूळ.
पावडर.
आता आम्ही इथे कांदा तळून घेणार आहोत, त्यासाठी टोपात तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे कांदा टाकून घेतलेला आहे. आता इथे कांदा फ्राय करून झालेला आहे. आता आम्ही बिर्याणी बनवून घेत आहोत.
माझ्याकडे नाही बा.
चिकनची ग्रेव्हीसाठी तेल तापत ठेवलेलं आहे.
मी आणू काय? कुठे आहे सांग. बस बस तुला
आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
तमालपत्र.
4-5 ताजे तमालपत्र. आता टाकतोय कांद्याची ग्रेव्ही.
वेगळा करणार आहे.
कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. कांदा व्यवस्थित फ्राय होण्यासाठी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे.
ते दोन तर लावूया ना. सोनाली, दोन तर लावूया ना. हा, राहू दे.
आता टाकूया टोमॅटोची पेस्ट.
आमचं नाही ना भूक लागली.
ही सुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता टाकतो थोड्या हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकतो आहोत. थोडा लाल मसाला टाकून घेतलेला आहे.
हळू हळू हळू.
आता आम्ही टाकत आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. चिकनला तास 2 तास मॅरिनेट करून घेतलेलं आहे.
हा,
आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतो आहोत. फ्राय केलेला कांदा
म्हणजे काय?
परतून घेऊया.
हे धुवून टाकू का पाणी एवढं? हो, टोटल 20 माणसांचं आहे.
आता वरून झाकण ठेवलेलं आहे.
एक हो.
आणि इथे घरातले सगळे भरपूर उत्सुक झालेले आहेत आणि सगळेजण अगदी आवडीने काम करतायत.
माझा फोन नाही आणला परवा.
आता आपली चिकनची ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आम्ही राईस घालत आहोत. एका टोपात भात मावणार नाही म्हणून आम्ही दोन टोपात थोडी थोडी ग्रेव्ही काढून घेतलेली आहे.
ए, बॅटरी दाखव. थांबा, आलो.
आणि पुदिना पण टाक.
बारीक चिरलेली कोथिंबीर,
बारीक तळलेला कांदा.
फ्राय देणार आहोत. त्यासाठी वाटीत कोळसा ठेवलेला आहे. वरून तूप टाकणार आहे आणि वरून लगेच झाकण ठेवायचं.
असं नाही, उलट मारायला पाहिजे.
नाही दादा बन.
हो, आता दुसऱ्या टोपाचा पण बिर्याणीचा लेअर लावून झालेला आहे. वरती तळलेला कांदा,
आणि ग्रामीण
कोथिंबीर टाकलेली आहे. वरून झाकण ठेवलेलं आहे. आता 10 मिनटं वाफवून घेणार आहोत आणि पहिला टोप इथे निकाऱ्यावरती ठेवलेला आहे.
हाय हाय हाय.
तर इथे आपले दोन्ही बिर्याणीचे टोप बनवून तयार आहेत.
दाखव.
आता आम्ही सर्वजण जेवायला बसणार आहोत. आता इथे सर्वजण जेवायला बसलेले आहेत.
ठीक आहे.
कोणाला? सोनू.
आपली वळीप्रमाणे वाढीत गेली.
हे राहू दे.
दिलंस की?
हे राहू दे.
ताट दिलं.
हो, आणि ग्रेव्ही जास्त दे. नंतर घेते मग.
हा, कोणाला पाहिजे त्यांनी परत इथे येऊन घ्या.
हा, इथे येऊन घ्या. होय. हा, तुम्ही पण घ्या आता मग.
पीठ बीठ काय लागले का ते पूर्वा?